नमस्कार, मी शिवाजी देवसरकर. आपण बघत आहात Star 9 Marathi. आज उमरखेड नगर परिषद अंतर्गत प्रभाग क्रमांक 5चे अपक्ष उमेदवार श्यामभाऊ धुळे आपल्या सोबत आहेत.
इंदिरानगर उमरखेड प्रभाग 5 मधून उभं राहिलेला आहे आणि मला उभं राहण्याचं कारण, मी सर्वात प्रथम माझी ओळख अशी आहे, मी सामाजिक कार्यकर्ता, भीमटायगर सेनेचा जिल्हा कार्याध्यक्ष व पत्रकार संघाचा एक अध्यक्ष म्हणून मी काम करत असताना माझ्यावर काही लोकांनी जबाबदारी दिली, जे अनेक प्रकारचे इथले वार्डाच्या समस्या बरेच वर्षापासून पूर्ण थांबलेल्या आहेत. आजपर्यंत या लोकांना अनेक उमेदवार निवडून दिले, परंतु कोणत्याही प्रकारचे कोणीही काम केले नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, या ठिकाणी इथल्या राहणाऱ्या लोकांचे आतापर्यंत वस्ती याच्या नावावर कोणत्याही प्रकारचे शासकीय डॉक्युमेंट्स नाही किंवा याला कोणची घरकुल योजना किंवा कोणचीच योजना आजपर्यंत या लोकांपर्यंत या लोकांना आणली नाही. त्यामुळं सर्व इंदिरानगरवासी आणि प्रभाग 5 मधले लोक सर्वांना मिळून मला सहकार्य केलं आणि मला स्वतः त्याने उभं केलं. ते काम मला निवडून आल्यानंतर मला या लोकांसाठी हे काम करायचं आहे आणि मला माझ्या गल्लीचा विकास आणि जनतेचा विकास करायचा आहे. नमस्कार.